राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे गुरुवार दिनांक बारा जून रोजी विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे विदर्भातील प्रमुख नेते तथा अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांच्यावर नियोजनाची मोठी जबाबदारी असून त्यांनी खामगाव व अकोला येथील नामदार अजितदादा पवार यांच्या दौऱ्याचं नियोजन सुरू केलंय. खामगावातून काँग्रेसच्या तिकिटावर तीन वेळा आमदार राहिलेले दिलीप कुमार सानंदा हे नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असून त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदान खामगाव येथे सायंकाळी पाच वाजता विशाल संकल्प सभेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी तब्बल पंचवीस हजार कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार असून राष्ट्रवादीचे नऊ मंत्री सुद्धा या सभेला उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार हे अकोला येथील कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात अकोल्याचे माजी महापौर मदन भरगड हे नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. नामदार अजितदादा पवार यांच्या खामगाव व अकोला दौऱ्याच्या निमित्ताने पक्षाचे अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांच्यावर नियोजनाची जबाबदारी असल्याने आज त्यांनी खामगाव व अकोला येथे भेट देऊन पूर्वतयारी व नियोजन संदर्भात आढावा घेतलाय. यावेळी आमदार संजय खोडके कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व स्टेज व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था व लोकांची उपस्थिती व त्यांच्या सुविधेसंदर्भात स्थानिक प्रमुख नेते व आयोजकांशी चर्चा करून त्यांनी आढावा घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे गुरुवार दिनांक बारा जून रोजी विदर्भाच्या दौऱ्यावर येत असून खामगाव व अकोला येथील त्यांच्या दौऱ्यातील कार्यक्रम ऐतिहासिक होणार असल्याने सर्वांचं याकडे लक्ष लागलंय. Bureau report, R C N news.